नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आत्ता सध्या बाजारामध्ये मेथी एकदम ताजी आणि फ्रेश मिळते आणि त्याच मेथीपासून आज आपण सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही तुम्ही खाऊ शकता असा आणि 8 ते 9 दिवस टिकणारा एकदम मस्त मऊ लुसलुशीत पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. या ठिकाणी परात किंवा एखादं मोठं ताटच वापरा. त्यानंतर इथे मी 2 मूठ मेथी घेतली होती, चिरून घेतली आहे. चिरण्यापूर्वी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती, चाळणीमध्ये निथळत ठेवली. सर्व पाणी निथळल्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. आता ही चिरून घेतलेली मेथी परातीमध्ये काढायची. त्यासोबतच इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि आता हे मीठ या मेथीच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, मेथीला छान असं पाणी सुटतं आणि त्यामुळे आपण जे हे पीठ मळून घेणार आहे ते सुरुवातीलाच या मेथीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजतं आणि त्यानंतर मग लागेल असं थोडं थोडं पाणी घातलं की छान घट्टसर असा गोळा तयार होतो आणि पीठ सैलसर होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने या मेथीच्या भाजीमध्ये मीठ टाकायचं आणि ते या भाजीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे मीठ मी भाजीमध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता ही भाजी एक 10 मिनटं आपल्याला बाजूला ठेवायची आहे, म्हणजे आपण यामध्ये मीठ घातलंय त्यामुळे भाजीला छान असं पाणी सुटेल. तोपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये एक 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या लहान आहेत. जर मोठ्या असतील तर जेवढ्या सांगितल्या आहेत तेवढ्या घाला, लहान आहेत त्यामुळे मी 10 ते 12 घातल्या आहेत. थोडंसं आलं आणि 6 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली. तुम्ही वापरताय ती हिरवी मिरची जर तिखट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा. 1 चमचा यामध्ये जिरे घालायचे, त्यासोबतच 1 चमचा बडीशेप घालायची. सर्व मसाले आपल्याला यामध्येच वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये वाटून घेताना लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे एकदम बारीक वाटलं गेलं पाहिजे, त्यामुळे लागेल एवढं लागेल असं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी हे सर्व मिक्सरला वाटून घेतले. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. यामध्ये मसाल्याचे अजिबात मोठे कण कुठेही शिल्लक नाही आहेत. मसाला तयार करून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता आपण मेथीमध्ये मीठ मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे मेथीला छान असं पाणी सुटलं आहे. त्याचसोबत मेथी एकदम मऊसूद झाली आहे.
त्यामुळे आपण या ठिकाणी जो पदार्थ बनवतोय तो लाटून घेताना अजिबात मेथी त्यामधून बाहेर येणार नाही आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो एकदम परफेक्ट बनेल. त्यानंतर आता यामध्ये जे ताजं वाटण आपण तयार करून घेतलं आहे तेच सुरुवातीला घालायचं. त्यासोबतच आपण काही पावडर मसालेसुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी असते ती वापरली आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आणि अर्धा चमचा हिंग. त्यासोबतच इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा. हा पदार्थ आपण 7 ते 8 दिवस टिकेल असा बनवतोय, त्यामुळे हिंग आणि ओवा घातल्यामुळे पदार्थ आपण कधीही खाल्ला तरी त्याचा त्रास होणार नाही. त्यानंतर आता यामध्ये 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं. त्यानंतर या पदार्थाला छान बाइंडिंग यावी आणि पदार्थ छान खुसखुशीत व्हावा यासाठी यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ मी या ठिकाणी पोहे खायच्या चमच्यानी मोजून घेतलं आहे आणि त्याचसोबत यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी म्हणजे ज्या चमच्यानी बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्या चमच्यानी यामध्ये 4 चमचे बारीक रवा घालायचा. रवा बारीकच वापरायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये जे आपण मेथीसोबत कोथिंबीर आणि सर्व मसाले घातले आहेत ते या पिठामध्ये छान एकजीव झाले पाहिजेत, एकसारखे मिक्स झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे मेथीला जे पाणी सुटलं आहे त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यानंतरच आपण यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान घट्टसर तयार होईल, जास्त सैलसर होणार नाही. तर इथे मेथीसोबत घातलेले सर्व मसाले, सर्व साहित्य मी पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. मेथीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मिक्स करून घेता येईल तेवढं करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहिली. आता याच्यावरती वरून थोडंसं तेल सोडायचं. मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ एक 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे 10 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम छान भिजलं आहे. आपण यामध्ये रवा घातला होता, त्यामुळे जरी मेथीला नंतर पाणी सुटलं असेल तरीसुद्धा रव्यामुळे हे मळून घेतलेलं पीठ आहे असं छान घट्टसर राहिलं आहे.
आता हे पीठ मी पुन्हा एक अर्धा मिनटं छान असं मळून घेतलं आहे. आता या पिठाचे आपण पेढ्या एवढे गोळे तयार करून घेऊयात. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं आणि त्याचे मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल किंवा कोरडं पीठ लावू शकता आणि त्यानंतर गोळे बनवून घेऊ शकता. आता या मळून घेतलेल्या सर्व पिठाचे मी याच पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे. तर इथे सर्व पिठाचे मी गोळे बनवून घेतले आहेत. सर्व गोळे बनवून तयार झाले आहेत. आता आपण मस्त 7 ते 8 दिवस टिकणारे मेथीचे पराठे किंवा तुम्ही थेपलेसुद्धा म्हणू शकता ते बनवून घेणार आहोत. हे मेथीचे पराठे किंवा थेपले लाटून घेण्यासाठी मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि याचा एकदम पातळ असा पराठा किंवा थेपला लाटून घ्यायचा. जेवढा पातळ लाटून घेता येईल तेवढा जास्त पातळ लाटून घ्यायचा. आपण यामध्ये बाइंडिंगसाठी बेसन पीठ घातलं आहे, त्याचप्रमाणे रवासुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता पीठ अजिबात सैलसर होत नाहीये, पोळपाटाला लाटण्याला अजिबात चिटकत नाहीये. अधूनमधून कोरडं पीठसुद्धा लावून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता जेवढा मी हा पराठा किंवा थेपला पातळ लाटतीये तेवढा तो लाटला जातोय. तर इथे मी जेवढा लाटून घेता येईल तेवढा पातळ पराठा म्हणजे थेपला लाटून घेतला आहे. तुम्ही या लाटून घेतलेल्या पराठ्याच्या म्हणजे थेपल्याच्या कडा पाहू शकता. एकदम हलका फुलका आणि पातळ असा हा थेपला म्हणजे पराठा लाटून तयार झाला आहे. आणि आता याच पद्धतीने जेवढे गोळे आपण बनवून घेतले आहेत त्या सर्व गोळ्यांचे एकाच वेळी सर्व पराठे म्हणजे थेपले लाटून घ्यायचे आणि त्यानंतर सर्व एकाच वेळी एक एक करून भाजून घ्यायचे. तर इथे मी बनवून घेतलेल्या गोळ्यांचे सर्व थेपले म्हणजे पराठे लाटून घेतले आहेत. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झालाय. आता त्यावरती थोडंसं तूप सोडायचं. या ठिकाणी हे बनवून घेतलेले पराठे म्हणजे थेपले भाजून घेण्यासाठी तुम्ही तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता, पण तूप लावून भाजून घेतले की चवीलासुद्धा भन्नाट लागतात. अगदी जास्त दिवस ठेवले तरीसुद्धा याच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. त्यानंतर आता लाटून घेतलेला पराठा म्हणजे थेपला तव्यावरती घालायचा. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरतीच हे सर्व पराठे म्हणजे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पराठा एका बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा. हाय फ्लेमवरतीच दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. हवं असेल तर उलटण्याने अशा पद्धतीने वरच्या बाजूनी प्रेस करू शकता, म्हणजे हा पराठा आतपर्यंत छान असा भाजला जाईल. तर इथे दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत हा पराठा म्हणजे थेपला मी छान असा भाजून घेतलाय. आता दोन्ही बाजूनी याला मी थोडं थोडं तूप लावून घेणार आहे आणि मोठ्या आचेवरती छान खरपूस असा भाजून घेणार आहे. राहिलेले सर्व पराठे म्हणजे थेपलेसुद्धा याच पद्धतीने भाजायचे. अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो करायचा नाही, तर हाय फ्लेमवरतीच हे सर्व पराठे म्हणजे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे दोन्ही बाजूनी हा मेथीचा पराठा म्हणजे थेपला मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा पराठा काढून घेऊयात आणि राहिलेले सर्व पराठे म्हणजे थेपलेसुद्धा याच पद्धतीने भाजून घेऊया. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, सर्व थेपले म्हणजे पराठे भाजून घेताना अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो करायचा नाही. हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरतीच हे पराठे अलटीपलटी करत तूप लावून छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व पराठे मी याच पद्धतीने भाजून घेते आणि त्यानंतर गरमागरम हे मेथीचे पराठे किंवा थेपले आपण सर्व करूयात. तर इथे सर्व मेथीचे पराठे म्हणजे थेपले बनून तयार झाले आहेत. त्यासोबत मी मस्त चमचमीत आणि घट्टसर अशी फ्लॉवर वाटाण्याची रस्सा भाजी बनवली होती. तुम्ही या ठिकाणी हे पराठे म्हणजे थेपले पाहू शकता, छान मौसूद असे तयार झाले आहेत. 7 ते 8 दिवस आहे असे छान टिकतात, प्रवासामध्ये नेऊ शकता. सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही बनवले तरी अगदी पोटभरीचे आहेत. आपण यामध्ये जे खास वाटण घातलं आहे त्यामुळे तर याची चव भन्नाट लागते. त्यामुळे या थंडीमध्ये एकदा हे मेथीचे पराठे किंवा थेपले तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.